मराठी पत्रकार परिषदेचा वर्धापन दिन आज राज्यभरात साजरा केला जातो त्यानिमित्त वेगवेगळ्या तालुक्यांमधून किंवा वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून पत्रकारांची आरोग्य तपासणी केली जाते पुरंदर तालुक्यातील नीरा येथे देखील पत्रकारांची आरोग्य तपासणी करण्यात आलेली आहे आपल्याबरोबर डॉक्टर बागुल आहे काय सांगाल बागूल सर पत्रकारांची आरोग्य तपासणी आज तुम्ही केलेली आहे कोणकोणत्या तपासणी केल्या काय सांगाल आज आपण पहिली गोष्ट म्हणजे आज वर्धा असल्यामुळे आपण ई सी करून घेतलेला आहे प्रत्येकाचं ज्याचा थोडंसं काही फॉल्ट वाटलं आपल्याला ते वाटलं ते आपण त्यांना हृदयरोगतज्ञांकडे आपण त्यांना संदर्भित केलेलं आहे त्याचप्रमाणे आपल्या आप आप, इथे आपण रक्त तपासण्या आपण केलेल्या आहेत जसं थायरॉइड आहे लिपिड प्रोफाईल आहे सीबीसी आहे अशा प्रकारच्या सगळ्या तपासण्या आपण आज केलेल्या आहेत आपल्याबरोबर मराठी पत्रकार परिषदेचे प्रसिद्धी प्रमुख भरत निघडे हे देखील आहेत काय सांगाल निघले साहेब आज पत्रकार परिषदेच्या वर्धापन दिन साजरा करत आहे त्यानिमित्तानं पत्रकारांची आरोग्य तपासणी देखील केली जाते राज्यभरात कुठ कुठल्या ठिकाणी किंवा कशा पद्धतीने ही तपासणी केली जाते मराठी पत्रकार परिषदेचा शहाऐंशीवा वर्धापन दिन आपण साजरा करतो दरवर्षी प्रमाणे यावर्षी मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख यांनी केलेल्या आव्हानानुसार यावर्षी तब्बल दहा पत्रकारांची आरोग्य तपासणी महाराष्ट्रात महाराष्ट्रातील प पत्रकारांची होणार आहे प्रत्येक तालुक्यातील तालुका संघाच्या कार्यकारणी हे शिबिर आयोजित करण्याचे आवाहन केलेलं आहे त्याप्रमाणे सर्व तालुक्यात सर्व तालुक्यांमध्ये ही ही मोहीम चालू आहे यामध्ये पत्र काही पत्रकार संघाच्या कुटुंबांनी कुटुंबांची सुद्धा या ठिकाणी तपासणी होत आहे ह्या एक महत्त्वाचा घटक आहे पत्रकार हा रोज दिवसरात्र कष्ट करत असतो फिरत असतो त्यांची आरोग्या आरोग्याची दुर्लक्ष होत असतं आबडा होत असते याच्याबद्दल शासन किंवा प्रशासन कुठेही लक्ष देत नसतं त्यामुळे संघटनेने द दरवर्षी तीन डिसेंबर हा महाआरोग्य दिन म्हणून सा साजरा केल्याचं ठरवलं आहे त्या दृष्टिकोनातून आता आज संध्याकाळपर्यंत हा हजार पत्रकार या ठिकाणी आरोग्य तपासणी करतील असा आमचा विश्वास आहे खरं तर पत्रकार हा नेहमीच धावपोळीचं जीवन जगत असतो आणि त्याचं त्याच्या आरोग्याकडे दुर्लक्ष होत असतं आणि त्यानिमित्तानंच आज पत्रकार परिषदेचा मराठी पत्रकार परिषदेचा वर्धापन दिनाच्या निमित्त साधून राज्यभरात जवळपास दहा हजारपेक्षा जास्त पत्रकारांचं आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे प्रत्येक ठिकाणी म्हणजे ज्या ठिकाणी ज्यांना शक्य असेल अशा ठिकाणी हे आरोग्य शिबिर साजरं होतं आज निरा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये देखील हे शिबीर घेण्यात आलं होतं आणि यामध्ये जवळपास दहा पत्रकारांनी आपली आरोग्य तपासणी करून घेतली न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी राहुल शिंदे निरा